गाई गुरांचा गोठा आहे, एका कोपऱ्यामध्ये गोठा पडलाय. त्या पडक्या गोठ्यामध्ये देवाला सांगितलं, ही तुझी झोपायची जागा आहे. देवानं तिथं बघितलं, तिथं काहीच नव्हतं. देवानं आपली घुंगडी तिथं कुठीला अडकवली. देव काम करू लागला. दिवसभर राब राब राबला. आज संध्याकाळी जेवायची वेळ आली. चंदूलाल शेठच्या आईनं चिमका तांब्या दिला आणि बरोबर मधी फुटलेली थाळी दिली. त्या थाळीत देवानं बघितलं, अरे हिकून तिकडं दिसत होत, कसं जेवण करायचं माझ्या देवानं त्याच्यामध्ये. विलाज नव्हता, भूक लागली होती, खायचं होतं. माई धोत्राचा सोगा पडला आणि त्या थाळीमध्ये मध्ये कोंबला बोळामध्ये, आणि त्या थाळीमध्ये देव जेवू लागला. चिमखा तांब्या देव जेवला आणि झोपायला पडक्या गोट्यामध्ये गेला. अंधार आहे, खंदील नाही, देवा नाही, बत्ती नाही, अंधारामध्ये गेला आणि बघितलं चापसून इकडं तिकडं, अरे हातराय पांघरायला काय असेल. पण बघा ना विटंबना कशी आहे. माझ्या देवाला हातराय दिलं नाही, माझ्या देवाला पांघराय दिलं नाही. देवानं झाडाच्या फांदीचं डहाळं आणलं आणि खाली टाकलं. धोत्राचा सोगा अंगावरती ओढला आणि रात्रीचा बिना हांतरुण पांघरुणाचा देव त्या पडक्या घोट्यामध्ये झोपी गेला. अरे जगावरती छत्र धरणारा माझा देव आहे, जगाची काळजी वाहणारा माझा देव आहे, पण बिना हातरुण पांघरुणाचं झोपी गेला. तेहतीस कोटी देव जिच्या उदरामध्ये आहेत ती कामधेनू आली आणि मामावरती उभा राहिली. दोन्ही दोन्ही बाजूला दोन पाय टाकलं आणि आईने लेकराला कुशीत घ्यावं तसं त्या चंदूलाल शेठच्या घरी असलेल्या गायीनं देवाला कुशीमध्ये घेतलं. वर्ष गेली, दोन वर्ष गेली, तीन वर्ष गेली, चार वर्ष गेली, देव अंधाऱ्या खोलीमध्ये झोपत राहिला, फुटक्या ताटामध्ये जेवत राहिला आणि हात अंगावरती धोत्राचा सोगाच घेतला. थंडी असो उन्हाळा असो, कुठला दिवस आला तसाच झोपी देव गेला. अपार कष्ट सहन केलं, पण हो का चूक केली नाही, कधी चंदूलाल शेठला प्रश्न विचारला नाही. आणि एक दिवस चंदूलाल शेठ व्यापाराच्या निमित्तानं, एकोणीसशे बाराची शेवटची गोष्ट आहे, तेरावं सुरू झालं, एकोणीसशे तेरा सुरू झालं. चंदूलाल शेठ व्यापाराच्या निमित्तानं दिवसांनी येणार आहे आणि चौथ्या दिवशी यायला लेकराला उशीर होईल म्हणून आईनं बाहेर खंदील ठेवला.
आणि रात्रीची मोटारीचा आवाज आला, मोटार गाडीचा आवाज आल्याबरोबर आईनं दार उघडलं आणि बाहेर गेली. आपल्या मुलाला चंदूलाल सेठला कंदील दाखवला. आतमध्ये वाड्यामध्ये चंदूलाल सेठ आला आणि त्या आईला वाटलं बाळू काय करतो हे बघूया. आणि म्हणून ती आई वाड्या त्या पडक्या गोट्यामध्ये गेली. पडक्या गोट्यामध्ये चंदूलाल शेठची आई गेली. अरे सामर्थ्य माझ्या देवाचं बघा, चार वर्ष फुटक्या थाळीमध्ये देवल्या जेवलेला देव फुटकी थाळी देवाऱ्या त्या किवळीमध्ये ठेवली आणि अंधाऱ्या खोलीमध्ये देव झोपत होता. प्रश्न पडला जैनांच्या देवाला, त्या बस्तीला प्रश्न पडला. अरे जगाचा तालनहार पालनहार, जगाचा चालता बोलता धनी पडक्या गोट्यामध्ये झोपतोय. ज्या कुटुंबामध्ये झोपतोय ते कुटुंब माझं सेवक आहे, मी त्यांचा कुलस्वामी आहे, कुल दैवत आहे. या देवाला प्रकाशाचं छत्र मलाच धरावं लागेल. वर्ष नाही, दोन वर्ष नाही, चार वर्ष जैनांच्या देवानं माझ्या मामावरती अखंड प्रकाशाचं छत्र धरलं. नवे नवे जैनांचा देव हातामध्ये दिवा बत्ती घेऊन त्या पडक्या खोलीमध्ये उभा राहिला, माझ्या देवासाठी उभा राहिला. हे सामर्थ्य माझ्या बाळूमामा. चार वर्ष जैनांच्या देवाला त्या बस्तीला माझ्या बाळूमामानं रात्र रात्र उभं केलं. सामर्थ्य बाळूमामाचं आहे. आणि ती मथारी आतमध्ये गेली. त्या चंदुलाल शेठच्या आईनं बघितलं त्या बस्तीमध्ये तिला तिच्या महावीराचं, तिच्या जैनांचं त्या थाळीमध्ये बस्तीचं दर्शन झालं, महावीराचं दर्शन झालं, आनंद झाला. म्हणली माझी सेवा आज फळाला आली. ती ताटली उचलली आणि देवाऱ्यामध्ये पूजेला ठेवली. दुसरा दिवस उजेडला माऊली, सगळं काम आटपलं आणि न्याहारी करायची वेळ आली. देवानं बघितलं थाळी नाही, देव पंक्तीला येऊन बसला आणि सांगू लागला, माझी थाळी ज्यानं घेतली ती थाळी मला द्या, दिली नाही तर मी जेवणार नाही. आणि ती चंदूलाल शेठची आई सांगू लागली, बाळू थाळी थाळीमध्ये मला माझ्या देवाचं दर्शन झालंय आणि मी त्याला देवाऱ्यात ठेवली, तुला भेटणार नाही, दुसरी थाळी घेऊन जेवण जेवण कर. मामाने सांगितलं माझी फुटकी थाळी मला द्या तरच मी जेवण करल. अरे जेवायचं असेल तर जेव, भूक लागल्या तर जेवशील. ती म्हातारी निघून गेली. तो दिवस तसाच गेला, देव उपाशी राहिला.
दिवस दिवसभर राबला, संध्याकाळी पंक्तीला बसला. सगळी जेवत होती, देवाच्या पुढं ताट नव्हतं, देव उपाशी होता. अन्न नाही, पाणी नाही, देव उभा राहिला. बिना अन्ना पाण्याचा देव झोपायला गेला. दुसरा दिवस उजेडला. बाकीच्या कामगारांनी सांगितलं, म्हातारीला सांगितलं, बाळू दोन दिवस काल जेवला नाही, त्याला थाळी द्या, त्याची फुटकी थाळी द्या. म्हातारी सांगू लागली, अरे त्याला भूक नसल, ज्या वेळेस भूक लागल त्यावेळेस चट जेवील, तुम्ही खाऊन घ्या. भरल्या पंक्तीतून देव उपाशी उठला. अरे किती सहन करावं देवानं. ह्या सृष्टीतला प्रत्येक जीवाला पोटभर भेटावं म्हणून जो काळजी करणारा देव माझा दुसऱ्या दिवशी उपाशी आहे. दिवसभर राबला, अख्खी संध्याकाळ आली, दिवसभर काबाड कष्ट केलं, राब राब राबला. अरे दुसऱ्याच्या इथं साल घालतोय होतो. त्या दिवशी संध्याकाळी त्या पंक्तीतनं बिना जेवता पावता उठला आणि बिना अन्ना पाण्याचा देव दुसऱ्या दिवशी झोपी गेला. अठ्ठेचाळीस तास झाले, देव उपाशी गेला. तिसरा दिवस उजेडला. चंदूलाल शेठला कळलं बाळू मामा बाळू उपाशी आहे. चंदूलाल जवळ आला, चंदूलाल शेठ जवळ आला, फुटकी नवी थाळी देतो, नवे कपडे देतो, जेवण कर. बाळू मामाने सांगितलं, ज्या थाळीमध्ये चार वर्ष जेवलो, ज्या थाळीमध्ये चार वर्ष जेवलो तीच थाळी मला पाहिजे, तीच थाळी मला पाहिजे, नाही मी जेवणार नाही. हट्ट धरला. म्हातारीने थाळी दिली नाही. तिसरा दिवस आहे, न्याहारी झाली, लोक जेवण करून उठले. दुपार दिवसभर काम केलं, दुपारी काय देवानं खाल्लं नाही. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी देव पंक्तीला बसला. अरे हजार जीवाला पोटभर घालील म्हणून वचन देऊन शिवशंकर काशी विश्वेश्वरानं धनगर कुटुंबामध्ये जन्म घेतला. प्रत्येकाची पोटाची चिंता करणारा माझा बाळूमामा तिसऱ्या दिवशी उपाशी नाही. लहान लेकरू, बारा वर्ष वय, अन्न नाही, पाणी नाही, कोण चिंता करणार आहे? अरे मामाची आई अक्कोळ मध्ये सुंदरा देवी, कोण सांगणार त्या माईला तुझं लेकरू तीन दिवसाचं उपाशी आहे? कुणी सांगणार नव्हतं बर का. आणि मामा उपाशी होता. तिसरा दिवस आला माई, तिसरा दिवस आहे. तीन दिवस काबाड कष्ट केलं, काम करून घेतलं देवाकडून, पण नाही त्याच्या भुकाची चिंता कोणी केली. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी देव बिना अन्ना पाण्याचा झोपी गेला.
ते ते रात्र गेले, ते रात्र गेली, पहाट झाली, जीवानी प्रात विधी आटपली आणि देव सकाळच्या पहारी स्नान संध्या आटपली, हातामध्ये काठी घेतली, घुंगराची काठी हातामध्ये घेतली, पायामध्ये कोल्हापुरी चप्पल घातली, खांद्यावरती घुंगर टाकलं आणि देवाचे पायल पावलं झपा झपा चंदूलाल शेठच्या घराकडे जाऊ लागले. रुद्राचा महाअवतार माझा बाळूमामा, लाख मोलाचं बोल जग दुनियाला माझ्या देवानं दिलं. आवाज वाढवा, आवाज वाढवा जरा, थोडस ऐकू द्या. लाख मोलाचं बोल माझ्या देवानं जग दुनियाला दिलं. देव झपा झपा पावलं टाकू लागला. अंगाची लाही लाही माझ्या शिवशंकराची झाली आणि चंदूलाल शेठच्या घरापुढं देव उभा राहिला. चंदूलाल शेठला आवाज दिला आणि धरणी माय वरती काठी आपटली. घुंगराचा आवाज झाला, इंद्राचं सिंहासन हादरलं, अख्खी धरणी माय डगमगू लागली, धरणी माय डगमगू लागली. रुद्राचा महाअवतार माझा बाळू मामा. अरे तिसरा डोळा शिवशंकरानं उघडला. क्षणार्धात या पृथ्वीचा भस्म होऊ शकतो, जळून खाक करू शकतो, एवढं सामर्थ्य बाळू मामामध्ये. देवाला चिंता पडली, दावा करू लागली शिवशंकराचा, त्राहिमाम त्राहिमाम, वाचवा या धरणी माईला, वाचवा या धरणी माईला. आणि हा बाळू मामा शिवाचा अवतार आहे, रुद्राचा महाअवतार आहे, काय शाप देईल? अरे एवढं सामर्थ्य क्षणार्धात या धरणी माईला भस्म करून टाकण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. डगम सिंहासन डगमगू लागलं इंद्राचं. सर्व देव देवता उभे राहिले, विनवणी सुरू झाली, शिवशंकराचं स्तोत्र सुरू झालं, सर्वांनी विनवणी सुरू केली आणि ह्या धरणी माईचं रक्षण करा म्हणून सर्वजण पंढरीच्या पांडुरंगाची विनवणी करू लागली, विष्णुदेवांची विनवणी करू लागली, काशी विश्वेश्वरांची विनवणी करू लागली आणि देव बोलू लागला. चंदूलाल शेठ ऐक ऐक चंदूलाल शेठ, अरे ह्या जगामध्ये श्रीमंती आली म्हणून माजू नाही आणि गरिबी आली म्हणून लाजू नाही. अरे श्रीमंती आली, अरे श्रीमंती आली म्हणून माजणाऱ्यांना या कलियुगामध्ये कुठं ठेवायचंय हे बाळू धनगराला माहिती आहे, हे बाळू धनगराला माहिती आहे. ऐक चंदूलाल शेठ, एवढं बोलल्या बरोबर मथारी बोलू लागले. अरे बाळू काय बोलतोय, तुला दुसरी थाळी दिली होती की? देव बोलू लागला, अरे तुम्ही तीन दिवस एका जीवाला उपाशी ठेवलं, तुमचं माझं नातं फिटलं, तीन दिवसाचं सुताक संपलं, तुम्ही तीन दिवस उपाशी ठेवलं, महापातक केलं, तुमचं माझं नातं फिटलं. तुला नवी थाळी दिली होती, माझी थाळी मला पाहिजे होती, फुटक्या थाळीमध्ये जीव अडकला कुणाचा? तुमचा.
श्रीमंतीची घमेंड आली कुणाला? तुम्हाला. फुटक्या थाळीमध्ये जेवायला कुणी लावलं? तुम्ही. तीन दिवस उपाशी कुणी ठेवलं? तुम्ही ठेवलं. ऐक चंदूलाल शेठ, ऐक. आणि देवाच्या तोंडातून शाप बाहेर पडू लागला. धरणी माय कंप होऊ लागली. ब्रह्मांड थांबलं, चराचर थांबलं, उडणारा पक्षी जाग्यावरती थांबला, पडणारं पावसाचं पाणी स्तब्ध झालं, वाराही थांबला. सर्वांना चिंता लागली. तशी असं डगमगू लागलं. पंढरीच्या पांडुरंगाला घाम फुटला. पंढरीच्या पांडुरंगाच्या रांगोळामध्ये घाम फुटला पंढरीच्या पांडुरंगाला आणि माझा बाळुमामा शाप देऊ लागला. ऐक चंदूलाल शेठ, ऐक. अरे ह्या कलियुगामध्ये श्रीमंती आली म्हणून माझा यांना कुठं ठेवायचंय हे अक्कलच्या बाळू धनगराला माहिती आहे. तुझ्या श्रीमंतीवरून, तुझ्या श्रीमंतीवरून बारा बैलाचा नांगर नाही फिरवला तर या कलियुगामध्ये बाळू धनगर म्हणून नाव सांगणार नाही, बाळू धनगर म्हणून नाव सांगणार नाही. शाप दिला, विजा कडकडल्या, देवानं धरणी मायवरती काठी आपटली. हे नंदी, अरे माझ्या अंगाची लाई लाई होते, मला अभंग स्नान घाल. नंदीनं सांगितलं समुद्र देवाला, समुद्र देव उसळला. समुद्र देवाने अभंग स्नानाची तयारी केली आणि देव माझा.